नमस्कार, मी सारिका आणि SS Jyotish Katta या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. SS Jyotish Katta हा तुमच्या भविष्यासाठी आवडीचा विषय आहे आणि इथं तुम्ही सगळेजण येत असता, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. पण ज्यांचा ज्योतिषशास्त्रावर विश्वास आहे, ज्यांचा क्रिस्टलवर विश्वास आहे, त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ आहे. बारा राशी आहेत, बारा राशींची बारा प्रकारची ब्रेसलेट आपण नवीन वर्षासाठी बनवलेली आहेत दोन हजार पंचवीस साली. सुपर डुप्पर हिट धमाका दहा हजार ब्रेसलेट आपले गेलेले आहेत. आता थोडेफार राहिलेले ब्रेसलेट सगळ्यांपर्यंत पोहोचावेत यासाठी मी हा व्हिडिओ केला आहे. तर लवकरात लवकर त्याचं बुकिंग करा. वरती दिलेल्या नंबरवरती माझ्याशी बोला. नंबर उशिरा येईल पण मी बोलील, त्याला ब्रेसलेट नक्की देईल. ब्रेसलेट आपल्याला घालायचे एक जानेवारी ते त्या पुढचे एक्केचाळीस दिवस हे ब्रेसलेट घातलं तर चालणार आहे. तो तिथूनच मी तुम्हाला रेकी देणार आहे, तिथपासून तुमची रेकी चालू होईल, तर त्यामुळे त्याची काही काळजी नाही आहे. जुनी ब्रेसलेट पाण्यामध्ये विसर्जित करा किंवा मग जमिनीमध्ये पुरून टाका. ब्रेसलेटला कोणतेही नियम नाही आहे, जन्म आणि मृत्यू सोडून त्याला कोणतेही नियम नाही आहेत की तुम्ही हे खाऊ नका, तुम्ही ते खाऊ नका, ते खाऊ नका. दुसरी गोष्ट, दोन चार ब्रेसलेट एकत्र होत असतील तर ताई काय करायचं हे फार वेळा विचारलं जात आहे. तर दोन चार ब्रेसलेटमधले कधी तुम्ही तीन घालत जा, कधी दोन घालत जा, बाकीचे ब्रेसलेट उशाखाली ठेवत जा, त्याचा ओरा क्लीन राहतो. शक्यतो कुणी कुणाच्या ब्रेसलेटला हात लावू नका, त्यातनं लावला गेला तर गंगाजलानं धुवून उदबत्ती ओवाळून रात्रभर देवापाशी ठेवत जा, नाहीतर ज्यांच्याकडे सॅलेनाइट ट्रे असेल त्याच्यामध्ये ठेवत जा. आता बोलूया आपण बारा राशींबद्दल. तर बारा राशीमधले आता तुम्ही जर मेष रास घेतली तर त्यांची साडेसाती चालू होणार आहे. मग त्यांना कोणता क्रिस्टल काम करेल, त्या फेब्रुवारी महिन्यात त्यांच्या कोणत्या दशा बदलत आहेत तेव्हा त्यांना कोणता क्रिस्टल काम करेल, या प्रकारे मी बारा महिन्याचा संपूर्ण अभ्यास पण साध्या सुध्या आपल्या जुन्या पंचांगावर करून नंतर मी ते ब्रेसलेट तयार केलेलं आहे. त्यासाठी मी ब्रेसलेटचे फोटोसुद्धा कुणाला पाठवले नाहीत की जे मी केलं आहे हे तुमच्यापर्यंत व्यवस्थित पोहोचावं आणि कुणाची काही फसवणूक होऊ नये म्हणून. तर एवढी त्याच्यामध्ये मी पावर आहे, एवढा अभ्यास आहे की तुमचं दोन हजार पंचवीस साल मंगळाचं साल हे तुम्हाला हेल्थ, वेल्थ, पै प्रॉपर्टी जे काही तुम्हाला हवं आहे ते मिळाल्याशिवाय राहणार नाही. या सगळ्या प्रकारच्या ब्रेसलेटवर रेकी करून मिळेल आणि तेवढ्याच अभ्यासपूर्वक मी ते ब्रेसलेट बनवलेलं आहे. तर आता बुकिंगच्या तारखा संपत आलेल्या आहेत, त्यामुळं बुकिंग फास्ट करा की दहा जानेवारीला आपण हे बंद करत आहोत. दहा जानेवारीपर्यंत तुम्हाला जेवढ्यांना बुकिंग करता येईल तेवढे जण तुम्ही बुकिंग करा. दहा जानेवारीनंतर थोडे दिवस गॅप राहील आणि जर नंतर माझ्याकडे तयार असतील तर मग मी तुम्हाला देईल. पण दहा जानेवारी ही लास्ट तारीख आहे. दहा जानेवारीला रात्री बारा वाजेपर्यंत ज्यांचे स्क्रीनशॉट येतील त्यांनाच ब्रेसलेट मिळेल, त्याच्या पुढं ब्रेसलेट मिळणार नाही, कारण राशी ब्रेसलेट ही अशी वस्तू आहे की ती वर्षातनं एकदाच त्याला रेकी करू शकतो आपण. वर्षोनुवर्ष ते ब्रेसलेट घालू शकत नाही, कारण आकाशामधले चंद्र, तारे, ग्रह सगळे फिरत असतात, कुंडलीमधले सगळे ग्रह तारे फिरत असतात, त्यामुळं तसंच्या तसं ब्रेसलेट घालता येत नाही. तर जे कुणी राहिले असतील अजून ब्रेसलेटसाठी, ब्रेसलेट अप्रतिम आहे, अजुबा आहे. ज्या वेळी तुम्ही ते वापराल, ज्या तुम्हाला काही काही राशींचे तर क्रिस्टल तुम्ही कधी पाहिले पण नाही आहेत, असे सुद्धा काही काही राशींना मला क्रिस्टल घालावे लागले आहेत या वर्षीच्या तुमच्या भविष्यावरनं. तर जसा विश्वास तुम्ही एस एस कट्टाच्या आठवड्याच्या राशी भविष्याला ठेवता, तसाच विश्वास तुम्ही पोटलीवर ठेवलात आणि तसाच विश्वास तुम्ही ब्रेसलेटवर पण ठेवा. आणि ब्रेसलेटचं बुकिंग ज्यांना अजून हवं आहे त्यांनी फास्ट करा, म्हणजे मला पुढची अरेंजमेंट करता येते की तुम्हाला ते एक जानेवारी ते तीस जानेवारीमध्ये पोहोचलंच पाहिजे, याची दक्षता मला घ्यायला घ्यायला येते. तर प्लीज जेवढे जण व्हिडिओ माझा बघतात एस ज्योतिष कट्ट्याचा, त्या सगळ्यांनी ब्रेसलेट जरूर घ्या, जरूर घ्या, जरूर घ्या, एवढंच मी सांगते तुम्हाला. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया, परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय. सॉरी, ओम साईराम.